Hello friend, welcome to my YouTube channel Rucha crochet पर. आज तुम्हाला पण एक प्रश्न पडले असेल की मी बिझनेस किती रुपयेपासून चालू केला आणि किती माझ्याकडे आले. ओके, हां, मी सगळ्याच प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओमध्ये देणार आहे. ओके, मी स्टार्ट केलं पाचशेपासून, मला प्रॉफिट किती झाले. मी तर पाचशेपासून स्टार्ट केलं आणि मला प्रॉफिट झालं तर मी माझ्याकडे जे नाही त्याला ऑर्डर क केलं करत गेले. आणि तुम्हाला पण माहीत आहे की मी बिझनेस आता स्टार्ट झाला आणि तुम्ही विचार पण नाही करू शकत पाचशेवरून मी किती कमावले. ओके, आणि हा तुम्हाला हा पण प्रश्न पडला असेल की मी प्रोडक्ट बनवून ठेवते. नाही, मी सध्या मला आता टाईम नाही आहे की मी प्रोडक्ट बनवून ठेवला ठेवणार आणि जेव्हा मला टाईम भेटणार तसंच मी प्रोडक्ट बनवत जा जाते आणि तेवढेच मी प्रोडक्ट बनवते तेवढे मला ऑर्डर आले, ऑर्डर जेवढे आले तेवढेच मी प्रोडक्ट बनवले. ओके, आणि तुम्हाला पण हा प्रश्न पडला असेल की मी क्रोचेटचा क्लास केला का नाही. बिलकुल नाही, मी क्रोचेटचा क्लास बिलकुल नाही केला. फक्त मी माझ्या लग्नाच्या पहिले केलता. आणि आता त्याला तर खूप वर्ष झाली की माझे क्ला कॉलेज केले आणि त्याच्यानंतर लग्न. मग मी शिकली कशी, तुम्हाला पण हा प्रश्न पडला हा प्रश्न पडला असेल. तर मी हे व्हिडिओ फक्त यूट्यूबवर बघत होते आणि त्याच्यानंतर मला पण आयडिया आला की मी हां मला तर येते, तर मी काहून नाही बिझनेस स्टार्ट करू, म्हणून मी हा बिझनेस स्टार्ट केला. आणि मला प्रोडक्ट तर इतक्या लवकर बनवता येते म्हणजे कसे मी पाहिल्यानंतर मी प्रोडक्ट बनवते नक्की. आणि ज्यांनी मला पण सपोर्ट केला, नाही असं बनवायचं नाही तसं बनवायचं, आणि त्याच्यासाठी खूप मनापासून thank you. कारण की ज्या लोकांनी मला सांगितलं नाही तर रुचिका तू चुकते असंच कर, हा आहे कोण एक जण की मला दोघं जण आहे त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे. ओके, त्यांना तर मनापासून धन्यवाद, कारण की त्यांनी मला सपोर्ट तर बिलकुल केला. आणि हा एक प्रश्न अजून, आणि मला स्टॉल पण लावायचा आहे, मी हा विचार करत आहे, पण माझ्या बाळाच्या आणि तर मा माझं होणं होत नाही हा स्टॉल लावणे आणि कसं म्हणून प्रॉडक्ट बनवणं पण होत नाही आहे, त्याच्यामुळे मी नक्कीच स्टॉल लावणार. आणि ज्यांना कोणाला पण परचेस करायचे असेल हे पो प्रोडक्ट तर मला यूट्यूब यूट्यूबवर व्हॉट्सअपचा नंबर तर मी देतेच, तर त्याच्यावर कोणी पण मला मेसेज केला तर मी नक्की आन्सर देणार. ठीक आहे, ओके. आणि हां, मला यूट्यूब लोक जेवढ्यांनी मला यूट्यूबवर सबस्क्राईब केलेलं आहे, मी सध्या नवीनच आहे, त्यांनी मला सबस्क्राईब करून अजून थोडी मोटिवेशन दिलेली आहे की मी अजून माझ्या मनाला असं वाटत आहे की मी अजून व्हिडिओ चा टाकायला चा सुरुवात करावी.
माझ्या मनाला असं वाटतं की मी अजून खूप सारे व्हिडिओ बनवू आणि यूट्यूबवर टाकणार. आणि हां, मी जे काही बनवते त्याची फुल व्हिडिओ पण मी यूट्यूबवर नक्की टाकणार. पण सध्या मला मी नंतर नक्कीच व्हिडिओ टाकणार. आणि जे काही मी बनवते आई खूप सारे आयटम्स पायदाने असे वगैरे नवीन डिझाईनचे, तर मी सध्या आता स्टार्ट केलं, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ टाकले नाही, पण नक्की नक्की मी व्हिडिओ टाकणार. ओके. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. ओके. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.